नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. मागील सात आठ दिवसा मित्रांमध्ये मित्रांनो पाहिजे तसे अपडेट आपल्या पोलीस भरतीचे सध्या भेटत नाही आहे, त्यामुळे व्हिडिओसुद्धा आपल्या दोन दोन तीन तीन दिवस कुठलाही विषय मिळत नाही आहे. आणि जो काही ऑफिशियल बातमी असेल तोपर्यंत आपण व्हिडिओ घेऊन येत नसतो. त्याच्यामुळं मित्रांनो व्हिडिओ आज आपला हा दोन तीन दिवसानंतर आला आहे, तर याच्यानंतर आपण सिरीजसुद्धा चालू करणार आहोत, तर त्याचा नक्की लाभ घ्यायचा आहे. वयवाढ सकारात्मक बातमी आपण घेऊन आलो आहे. कोर्ट केसचे अपडेट आहेत, कोर्टाचे आदेश काय आले ते बघणार आहोत आणि एक सकारात्मक म्हणावं लागेल. तर आपण सुद्धा तुमचं वय संपलं असेल, तुम्ही वाट बघताय, तर कोर्टानं नेमका मॅटनं काय निर्णय दिला आहे हा खूप महत्त्वाचा निर्णय होता. परवा दिवशी सॉरी कालचा हा निर्णय मित्रांनो तो आपण बघणार आहोत. चला समजून घेऊया. पुस्तक नव्हे, गर्दीतून वर्दीत जाण्याचे मार्ग म्हणजे सिद्धेश्वर हाडबे सरांचं सहाशे सहासष्ट प्लस जम्बो भाग एक आणि भाग दोन. भाग एकमध्ये मिळणारे दोन हजार चार ते दोन हजार अठरामध्ये झालेल्या पोलीस भरती सर्व प्रश्नपत्रिका आणि भाग दोनमध्ये मिळणार आहे दोन हजार एकोणावीस ते दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका प्लस अडीचशे सराव टेस्ट, अशा एकूण सहाशे सत्तर पेपरचा जर आपण अभ्यास केला तर निश्चित मित्रांनो तुम्हाला नव्वद प्लस मार्काची गॅरंटी देणारं हे पुस्तक आहे. तर तुमचंसुद्धा अभ्यासाची गती वाढवण्यासाठी, कमी वेळेत जास्त अभ्यास करण्यासाठी हे पुस्तक आपण अभ्यासू शकता. बेस्ट सेलर आहे मित्र मित्रांनो. त्याच्यानंतर फुल्ली अपडेटेड एडिशन आलेलं आहे, युरोवर लेस आहे आणि विशेष म्हणजे स्मार्ट बुक आहे मित्रांनो. जवळच्या बुक स्टॉलवर उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी आणि डेमो कॉपीसाठी संपर्क करा पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छप्पन्न ब्याऐंशी वीस आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा पंचावन्न चौऱ्याण्णव क्रमांकावरती. तर बघा मित्रांनो, आपण जो काही मॅटचं आपली ही केस होती मॅट मुंबई मुंबईला मुंबई बेंचमध्ये टाकली होती बघा, in the Maharashtra administrative tribunal म्हणजे एम ए टी म्हणजे मॅट मॅट मुंबई बेंचमध्ये ही केस होती आपली. ओरिजिनल ॲप्लिकेशन नंबर चारशे त्रेसष्ट दोन हजार चोवीसचा. तर बघू शकता मित्रांनो, ही जी काही आपली केस होती आणि त्या केसचा पंचवीस चार दोन हजार चोवीसला हिअरिंग होती, त्याची ऑर्डर ही आपल्याकडे आलेली आहे. त्या ऑर्डरमध्ये नेमकं काय म्हणण्यात आलं, पूर्ण ऑर्डर मित्रांनो ही इंग्लिश लँग्वेजमध्ये आहे आणि इंग्लिश लँग्वेज आपण ही मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेली आहे आणि ते ट्रान्सलेट करून तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, ते आपण सांगूया. तर बघा याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेज आहे आणि एक तेरा सात दोन हजार चोवीस ही डेट आहे, ही खूप महत्त्वाची आहे याच्यामध्ये. तर बघू शकता देबाशिष चक्रवर्ती मेंबर आणि मृदुला भाटकर चेअरपर्सन यांनी बघू शकता मुंबई पंचवीस चार दोन हजार चोवीस तर ह्या दिवशी हा निर्णय देण्यात आला आहे. नेमका काय निर्णय त्याचं आपण रूपांतर हे मराठी भाषेमध्ये केलं आहे आणि त्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे आहे ते आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे त्या मुद्द्यामध्ये काय सांगण्यात आलं बघा, प्रथमदर्शनी एकतीस बारा दोन हजार तेवीस या कालावधीत जलद पावले उचलण्यास वगळण्यात आल्याने अर्जदारावर मोठा अन्याय झाला आहे आणि ते खात्रीशीर असलेल्या वयोमर्यादेच्या सवलतीपासून वंचित राहिले आहेत. असे अर्जदारांसाठी विद्वान वकिलांनी केलेले निवेदन तीन तीन दोन हजार तेवीसच्या जी आरमध्ये सरकारद्वारे अर्जदारांच्या बाजूने कोणताही कायदेशीर अधिकार स्थापित करू शकत नाही. भरतीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सरकारी यंत्रणा स्वतः स्वतःचा वेळ घेते. विद्वान सी पी ओने सादर केले आहे की भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामुळे धोरणात्मक निर्णय घेण्यात आला होता आणि गृह विभागाने ह्या पंच्याहत्तर हजार पदांपैकी पूर्वी अठरा हजार तीनशे एकतीस पदांची मोजणी केली आहे. श्रुती गीता कुलकर्णी सहसचिव उपस्थित होते आणि त्यांनी स्पष्ट केले की सरकारने पंच्याहत्तर पदांची भरती जाहीर केली असली तरी ज्या पदांची जाहिरात करण्यात आली आणि भरती प्रक्रिया सुरू आहे ती एक लाखपेक्षा जास्त असल्याचे आढळले. हेतू पुरस्कार वगळणे किंवा अवास्तव, आधी आपण मित्रांनो वाचून घेऊ, नंतर तुम्हाला समजून सांगतो. अवास्तव बघा काय पुढं, राज्याकडून सध्याची जाहिरात जारी करण्यावर उदासीनता, कारण उत्तरदायी राज्याने स्टाफिंग पॅटर्नची पावले उचलणे, भरती प्रक्रियेत आरक्षण धोरण लागू करणे आवश्यक आहे, ज्यामुळे बराच वेळ लागतो. निर्देश तिने निर्देशन आणून दिले की स्टाफिंग पॅटर्नचा संपूर्ण कार्यक्रम ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्येच तयार झाला होता आणि त्यानंतर ह्या प्रकरणावर प्रक्रिया केली गेली आणि एक तीन दोन हजार चोवीस रोजी जाहिरात दिली जाऊ शकते. तिने असे सादर केले की पोलीस विभाग मुंबई पोलीस कायद्याअंतर्गत भरती प्रक्रियेचे नियम किंवा इतर प्रक्रियेत रचना, अधिसूचना किंवा बदल स्व करून स्वतंत्रपणे कार्य करते. तर मित्रांनो, हे जे काही आपण ट्रान्सलेट केलं तर हे ट्रान्सलेट करताना याची लँग्वेज, याची भाषा आपल्याला समजत नाही. ज्यावेळेस आपण गुगल लेन्सवर ट्रान्सफर ट्रान्सलेट कुठली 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 गोष्ट तर ती ही भाषा आपल्याला समजून येत नाही नेमकी, पण ती आपण तुम्हाला समजून सांगणार आहोत मित्रांनो. तर याच्यामध्ये काय सांगण्यात आलं आहे की पंच्याहत्तर हजार पदं आपल्याला ही भरायची होती अमृत महोत्सवानिमित्त. तर पंच्याहत्तर हजार पदामध्ये जर बघायला गेलो तर पोलीस भरतीचे अठरा हजार पदंसुद्धा त्याच्यात गणले गेलेले होते. परंतु ही जाहिरात एकतीस बारा दोन हजार तेवीसच्या आतमध्ये येणं गरजेचं होतं, परंतु ती आली नाही आणि जाहिरात आपली मार्चमध्ये गेलेली. तर त्यांचं म्हणालं की शासनाची दिरंगाई होती गृह विभागाची, ही जाहिरात एकतीस बाराच्या आत येणं महत्त्वाचं होतं, परंतु ती शासनाच्या उदासीनचे उदासीनता ह्या धोरणामुळं ती जाहिरात लांबल्या गेली, त्याच्यामुळं विद्यार्थी मित्रांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं जो जो काही जी आर आहे तीन तीन दोन हजार तेवीसचा, हा जी आरची कालमर्यादा वाढवण्यात यावी अशा प्रकारे कोर्टामध्ये आपल्या वकिलांना सांगितलं होतं. तो कोर्ट काय म्हणतो बा पुढं की अर्जदाराने विद्वान वकील आणि विद्वान सी पी यू या दोघांचे सबमिशन लक्षात घेता आमचे प्रथमदर्शनी वरील निष्कर्ष आमचे असे मत आहे की वय शिथिल करणे हा राज्य सरकारचा पंच्याहत्तर वर्षे साजरे करण्याच्या निमित्ताने धोरणात्मक निर्णय होता. भारताच्या स्वातंत्र्याची वर्षे, त्यामुळे दिनांक एक तीन दोन हजार चोवीसच्या जाहिरातीनुसार अर्ज केलेल्या अर्जदारांना तीन तीन दोन हजार तेवीसच्या जी आरनुसार वयात दोन वर्षाची सवलत वाढवता येईल का याचा विचार करण्याचे निर्देश गृह विभागाला देण्यात आले आहेत आणि योग्य तो निर्णय घेतला जाऊ शकतो असं गृह विभागाला सांगण्यात आलेलं आहे.
तर गृह विभागाकडून उत्तरात प्रतिज्ञापत्र दाखल करण्यासाठी तेरा सहा दोन हजार चोवीसपर्यंत ही तारीख देण्यात आलेली आहे. तर कोर्टानं सांगितलं आहे की तुम्ही हा जी आर तीन तीन दोन हजार तेवीसचा जी आर नुसार दोन वर्षाची सवलत आणखी वाढवून देऊ शकता का, याबाबत गृह विभागानं गृह विभागाला निर्देश देण्यात आलेले आहे मित्रांनो, विचार करण्याची. ते म्हणजे फायनल निर्णय नाही झालेला, विचार करा तुम्ही आणि त्याला विचार करून त्यांचं मत जाणून घेण्यासाठी तेरा सहा दोन हजार चोवीसपर्यंत ही डेट देण्यात आलेली आहे की तोपर्यंत आम्हाला उत्तर सादर करा. तर मित्रांनो, हा एक मॅटचा निर्णय आला आहे मुंबईचा की तुम्ही याचा परत विचार करा आणि आम्हाला तेरा सहापर्यंत तुम्ही ह्या गोष्टीचं उत्तर देणं अपेक्षित आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये फिफ्टी फिफ्टी पर्सेंटेज आपलं आहे. आता नेमकं सरकार काय करतं आहे, जर आपल्याला तेरा सहाच्या अगोदर जर सरकारनं काही प्रतिज्ञापत्र दिलं नाही तर तोपर्यंत प्रक्रियासुद्धा सुरू होण्याची शक्यता आहे. आता फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहे. तर अजूनसुद्धा काही होप्स, पन्नास टक्के होप्स तुम्ही बाळगू शकता ज्यांचं वय संपलं आहे. पन्नास टक्के तर काम झालेलं आहे, पन्नास टक्केचं काम आता काही मित्रांचं सुद्धा सुरू आहे, ते सरकारकडून सुद्धा हालचाली चालू आहे. ही कोर्टाकडून हालचाल हालचाल झालेली आहे आणि सरकारकडे सुद्धा काही पाठपुरावा चालू आहे, त्याची बी अपडेट आली की आपण सांगूया. तर धन्यवाद मित्रांनो.